अ, नमस्कार, मी अयोध्या फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष आरा बडोळे, तसेच माझ्यासोबत आहे पॅन्थर आर्मी सामाजिक संघटनेचे गोविंदराज निकाळजे. आम्ही गेल्या दोन महिन्या अगोदर प अगोदर आम्ही कुशल इंडस्ट्री इंडस्ट्रीज म्हणून एक कंपनी आहे, तिचा प्लॉट नंबर आहे पंचेचाळीस, अतिरिक्त एम I D सीच्या अंडरमध्ये ती कंपनी येत आहे. तिथं प्लाउट जे प्लाउट बांधतात, त्या प्लाउटच्या जे जे केमिकल आहे, त्या प्लाउटला जे केमिकल वापरतात ते केमिकल म्हणजे हे अ, मानवी जीवनासाठी अतिशय घातक आहे. तरी त्या कंपनीतून जे काही प्रदूषण म्हणजे काही दूषित पाणी वगैरे जे येतं आहे, त्या पाण्यासंदर्भात आम्ही आज कलेक्टर साहेबांच्या मार्फत प्रदूषण नियंत्रणाला आम्ही पत्र दिलेलं आहे की तत्काळ तुम्ही त्या कंपनीवर तिथं स्थळ पाणी करा आणि जे काही तिथं जे प्रदूषण होत आहे, कारण की आजूबाजूला लोकांची शेती आहे, अ, आजूबाजूला काही लोक नागरिक राहतात, त्या लोक नागरिकांच्या जीवाला धोका आहे. तरी प्रदूषण अधिकाऱ्याने तत्काळ तिथं पंचनामे करावे आणि ते जे योगेश पटेल म्हणून ते कंपनीचे चालक मालक आहेत यांच्यावर सहज गुन्हा नोंद करावे, अशी आमची मागणी आम्ही आज पत्र दिलेलं आहे.